नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प 36वे. एकदा नर्मदा समग्र या भोपाळ येथे मुख्यालय असलेल्या संस्थेच्या एका कार्यकर्त्याचा फोन आला. दीदी, आमच्या संस्थेचे प्रमुख आणि राज्यसभेचे खासदार अनिल माधव दवे 16 नोव्हेंबर 2014 रोजी रावेरखेडी, भट्ट्याण, शालिवाहन वगैरे ठिकाणी गावकऱ्यांशी जैविक शेती आणि नर्मदा स्वच्छता या संदर्भात चर्चा करायला येणार आहेत. त्या दरम्यान आपली संस्था पाहण्याची त्यांची इच्छा आहे. आम्ही दुपारी 4च्या सुमारास तुमच्याकडे आल्यास चालेल का? माझी द्विधा अवस्था झाली. नेमकं 16 नोव्हेंबरलाच माझं बुऱ्हाणपूरला एक व्याख्यान होतं. आयोजकांनी पत्रिका छापून वाटल्या देखील होत्या. त्यामुळे मला कार्यक्रम रद्दही करता येत नव्हता. अनिल माधव दवे यांनी आयोजित केलेल्या 2 नदी महोत्सवात तोपर्यंत मी सहभागी झालेले होते. हा माणूस कधी राजकारणी वाटलाच नाही. त्यांनी आयुष्यात कधी खासदारकी, आमदारकीसाठी निवडणूक लढवली नाही. त्यांनी केलेल्या कार्यामुळे राज्यसभेचे खासदार म्हणून ते आदरपूर्वक निवडले जात. नर्मदा नदी आणि जैविक शेती हे त्यांचे दोन लाडके विषय. भारतीय तत्त्वज्ञानाचाही गाढा अभ्यास. त्यामुळे ते स्वतःहून म्हणतायत की मी तुमच्याकडे येतो आणि आपण स्वतः मात्र इथे नाही. मी त्यांना माझी अडचण कळवली. मी तिथे नसले तरी आपण आमच्या संस्थेला अवश्य भेट द्यावी. आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण मार्गदर्शन करावे. विशेष म्हणजे अनिल माधव दवे बैरागडच्या नर्मदालयात 16 नोव्हेंबर 2014ला येऊन गेले. तिथे त्यांनी 35-40 शेतकऱ्यांची एक सभा पण घेतली. आमच्या कार्यकर्त्यांशी मनमोकळ्या चर्चा, गप्पा झाल्या. छोट्या मुलांनी काही गाणी, गोष्टी म्हणून दाखवल्या. त्यांनी नर्मदालयाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केल्याचं मला दिग्विजयनी फोन करून सांगितलं. त्याच दिवशी संध्याकाळी नर्मदा समग्रचे एक कार्यकर्ते भरत बैरागी यांचा फोन आला. दीदी, अनिलजी भाईसाहब तुमच्याशी उद्या सकाळी 9 वाजता फोनवर बोलतील. त्यांना काही महत्त्वाचं बोलायचं आहे. दुसऱ्या दिवशी अनिल दवे यांचा फोन आला. ताई, काल तुमच्या संस्थेत जाऊन खूप छान वाटलं. तुम्ही जे कार्य करता आहात त्यासाठी माझ्या खासदार निधीतून मी 5 लाख रुपये देऊ इच्छितो. तुम्ही जे बांधकाम करत आहात त्यासाठी याचा उपयोग करा. या अनपेक्षित संवादाने मी आश्चर्यचकित तर झालेच, पण काय बोलावं ते कळेना. सरकारी मदत घ्यायची नाही असं ठरवलं होतं. नाही म्हटलं तर अनिल दवे नाराज होतील. त्यांना असंही वाटेल की ही स्वतःला शहाणी समजते. मुख्य म्हणजे बांधकामासाठी आम्हाला पैशाची गरज तर होतीच. त्यांना मनपूर्वक धन्यवाद देत मी 5 लाखांच्या खासदार निधीला होकार दिला.
खासदार निधीतला पैसा सरळ हितग्राहीच्या खात्यात जमा होत नाही. अनिल दवे भोपाळचे खासदार असल्यामुळे भोपाळ कलेक्टर करून पैसे खरगोन कलेक्टर आणि पुढे कसरावद जनपद पंचायत, तिथून लेपाची ग्रामपंचायत असा प्रवास करून ते पैसे सरकारी स्वीकृती असलेल्या बांधकामाच्या ठेकेदारालाच आमचे बांधकाम करून दिल्याबद्दल मिळाले असते. हा सगळा द्राविडी प्राणायाम मला आधी माहीत नव्हता. काही दिवसातच भोपाळ कलेक्टरने खरगोन कलेक्टरकडे पैसे पाठवल्याची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली. पण त्याच आठवड्यात ग्रामपंचायतीच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. आचारसंहिता लागू झाली. त्या निवडणुका होऊन निकाल लागेपर्यंत मार्च 2015 उजाडला. नंतर सरपंच आणि जनपद पंचायतीच्या निवडणुका झाल्या. दरम्यान खरगोनचे तत्कालीन कलेक्टर नीरज दुबे काही कार्यक्रमानिमित्त दोनदा आमच्या नर्मदालयात येऊन गेले. बांधकाम चालू असलेलं त्यांनी पाहिलं होतं आणि त्याबद्दल त्यांनी समाधानही व्यक्त केलं. ते म्हणाले, तुमचे काम अर्ध्याहून अधिक होत आले आहे. तोपर्यंत 20 लाखांचा खर्च होऊन गेला होता. केवळ 5 लाखांच्या कामासाठी वेगळे टेंडर कसे काढणार? या कामाचे टेंडर आता काढण्यात काही अर्थ नाही. आम्ही तुम्हालाच हे पैसे देऊ. चेक एप्रिल 2015च्या पहिल्या आठवड्यात मिळणार होता. माननीय जिल्हाधिकारी नीरज दुबे यांना मी भेटले. काम पूर्ण होत आल्याचं त्यांना सांगितलं. त्यांनाही आनंद झाला. त्यांनी 2-3 दिवसात चेक तुम्हाला मिळेल असं सांगितलं. चेकवर जिल्हाधिकारी आणि जिल्हा योजना अधिकारी या दोघांच्या सह्या असतात. मी आणि दिग्विजय 5 दिवसांनी पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो. तिथे त्यांच्या सचिवांनी सांगितले की मॅडम, तुमचा जे चेक 2 दिवसापूर्वीच सही होऊन जिल्हा योजना अधिकाऱ्याकडे गेला आहे, तिथून तुम्ही तो घ्या. आम्ही योजना अधिकाऱ्यांकडे गेलो. त्यांचं बोलणं असं होतं की आम्ही जणू भिकारी आहोत. खूप तुसडेपणाने बोलले, आता मिळणार नाही, मी कामात आहे, चेक माझ्याकडून न्यायचा म्हणजे काही प्रोसिजर असते, त्यासाठी काही करावं लागतं, हे तुम्हाला ठाऊक आहे की नाही, वगैरे वगैरे. पण मला पैशांची गरज होती. पुन्हा 3 दिवसांनी मी गेले. पुन्हा तोच प्रकार. 12-15 वेळा जाऊनही तेच तेच ऐकायला लागलं. मीही त्यांना लाच द्यायचीच नाही असं ठरवलं होतं. खरगोन आमच्या बैरागडपासून 60 किलोमीटर अंतरावर. तिथे जायला बैरागडहून डायरेक्ट बस पण नाही. उन्हाळ्यात 45 ते 47 डिग्री तापमान. मी वैतागले होते. एक दिवस मुंबईहून रात्रभर स्लीपर कोचने प्रवास करून सकाळी 8:30 वाजता बैरागडला आले होते. रात्रभर झोपही झाली नव्हती. दिग्विजय म्हणाला, दीदी, उद्यापर्यंत मजुरांचे पेमेंट नाही केलं तर ते परवापासून येणार नाहीत.
असं म्हणाले आहेत. विटा आणि सिमेंटचे पैसे पण द्यायचे आहेत. बँकेत तर पैसे नव्हते. योजना अधिकाऱ्यांच्या 5 लाखाच्या भरोशावर आम्ही होतो. मी घाईघाईने तयार झाले. फक्त चहा घेतला आणि आम्ही खरगोनला निघालो. योजना अधिकारी कार्यालयात पोहोचलो तेव्हा सकाळचे 10:30 वाजले होते. सुदैवाने जिल्हा योजना अधिकारी मालवीय कार्यालयात आलेले होते. आम्ही शिपायामार्फत निरोप पाठवला. उत्तर आलं, साहेब मीटिंगमध्ये आहे. पण दरवाजाचा पडदा हलला की दिसायचं ते एकटेच आहेत. तेव्हा ऑनलाईन मीटिंग वगैरे काही भानगड नव्हती. शिपायाला माझी दया आली. त्याने स्वतःची खुर्ची मला बसायला दिली. दुपारचे 2 वाजून गेले तरी साहेब भेटेनात. आम्ही कंटाळून निघून गेलो असं बहुधा साहेबाला वाटलं असावं. 2:30 वाजता ते दरवाजाच्या बाहेर आले. आम्हाला बघताच म्हणाले, आज नाही, तुम्ही नंतर कधीतरी या. मी अजून जेवलेलो पण नाही. तुम्ही जेवलेला नाही तसे आम्ही देखील जेवलेलो नाही. आम्ही तर नाश्ता पण केला नाहीये. मला चेक नको, मला फक्त 2 मिनिटं तुमच्याशी बोलायचं आहे, तेही तुमच्या केबिनमध्ये. असं म्हणत मी त्यांच्या केबिनमध्ये शिरले. माझ्या मागे केबिनमध्ये येण्याशिवाय त्यांना काही पर्यायच नव्हता. ते खुर्चीत बसले. मी आणि दिग्विजय उभेच. मी माझ्या मोबाईलचा रेकॉर्डर सुरू केला. त्यांना म्हणाले, हे पैसे मला नकोत आणि तुमचे उपकारही नकोत. हे पैसे अनिल माधव दवे यांना परत पाठवा. आपलं हे बोलणं मी रेकॉर्ड करत आहे. हे रेकॉर्डिंग मी जिल्हाधिकारी आणि अनिल माधव दवे यांना पाठवणार आहे. गेला 1.5 महिना मी तुमच्या कार्यालयात खेटे घालते आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः सांगितलंय की त्यांनी चेकवर सही करून 1.5 महिना झालाय. तुम्ही मला तो देत नाही, यामागचा तुमचा उद्देश माझ्या लक्षात आलाय. एव्हाना योजना अधिकाऱ्याला घाम फुटला होता. घाम पुसत ते म्हणाले, मॅडम आधी खुर्चीत बसा, हे पाणी घ्या, तुम्ही असं काही करू नका प्लीज. त्यांनी घंटी वाजवून कारकुनाला बोलवलं. म्हणाले, या मॅडमचा चेक देऊन टाक. कारकुनाने चेक माझ्या हातात ठेवला. त्याचं कव्हरिंग लेटर पण 1.5 महिन्यापूर्वी सही होऊन तयार होतं. माझ्या डोळ्यासमोर गेले 15 दिवस काम करूनही मजुरी न मिळालेले मजूर दिसत होते. रागानं माझी कानशिलं तापली होती, तरीही मी नाटकीपणाने म्हणाले, नकोय मला हा चेक. उपकार करता आहात का आमचेच पैसे आम्हाला देऊन? समजता काय स्वतःला? त्यांनी 10 वेळा सॉरी म्हटल्यावर मी ठीक आहे असं म्हणत चेक घेतला, कारण माझी वाट बघत असलेले मजूर डोळ्यापुढून हलत नव्हते. परतीच्या वाटेवर सखी म्हणाली, तुझा हा नवीनच अवतार पाहिला आज, पण योग्य तेच वागलीस. माना की घना अंधेरा है पर दीपक जलाना कब मना है.
एक दिवस अचानक नाशिकहून ज्ञानेश्वर म्हणजेच नाना गायकवाड, डॉक्टर विश्वास सावकार आणि इतर काही मंडळी आली. डॉक्टर सावकार एक नाशिकचे प्रसिद्ध आर्थोपेडिक सर्जन. त्यांनी काही वर्षापूर्वीच नर्मदा परिक्रमा केली होती. तेव्हा त्यांची भेट अगदी योगायोगाने लेपाच्या राम मंदिरात थोड्या वेळासाठी झाली होती. या साऱ्या मंडळींनी संस्थेचं काम पाहिलं. नर्मदालयात राहणाऱ्या आमच्या युवा कार्यकर्त्यांशी त्यांचा परिचय झाला. डॉक्टर सावकार फारसं काही न बोलता फक्त निरीक्षण करत होते. संध्याकाळी मला म्हणाले, ताई, तुमच्याशी मला थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. बोला ना, काय बोलायचं असेल यांना? मलाही जरा आश्चर्यच वाटलं. या मुलांना सकस भाज्या आणि फळं मिळावीत यासाठी इथे जवळपास कुठे शेतजमीन मिळेल का? मी ती विकत घेऊन देऊ इच्छितो. 2-3 बिघा तरी जमीन बघाच तुम्ही जवळपास. माझा क्षणभर कानांवर विश्वासच बसेना. या माणसाला तर मी आत्तापर्यंत एकदाच भेटले आहे, फारसा परिचय पण नाही. देवा, दातृत्वाचे किती आविष्कार दाखवणारेस तू मला. काही महिन्यातच नर्मदालयाला लागून असलेली 2.75 बिघा जमीन त्यांनी 21 लाख रुपयांना विकत घेऊन दिली. वसतिगृहातल्या मुलांच्या भाज्यांचा प्रश्न फार चुटकीसरसा सुटला. कुठलीही रासायनिक खतं न वापरता ही शेती नर्मदालयाची मुलंच करतात. एरवी बाजारातून सीताफळं किंवा पेरू, आंबे विकत आणायचे तर त्यांचे भाव ऐकून विकत घ्यायचं धाडस व्हायचं नाही. पण या शेतात लावलेल्या फळझाडांमुळे आता मोठमोठ्या क्रेट्स भरभरून ही फळं आता मुलांना खायला मिळतात. शेवग्याच्या शेंगा झाडावरनं उतरवल्या की त्यांचं वजन किमान 1 क्विंटलच्या आसपास भरतं. त्याच्या पाल्याची आता आम्ही पावडर करून विकायलाही सुरुवात केली. डॉक्टर सावकार एवढीच मदत करून थांबले नाहीत, तर संस्थेच्या आर्थिक अडचणीच्या वेळी ते नेहमीच पाठीशी उभे राहिले, तेही या हातचं त्या हाताला कळू न देता. सावकार वहिनी देखील तितक्याच प्रेमळ. त्यांच्यामुळे नर्मदालयाच्या कार्यकर्त्यांना नाशिकमध्ये आता आणखी एक हक्काचं घर झालं आहे. धन्यवाद.